आज आपण पाहणार आहोत chotya bhukasathi मस्त असे छान मसाले finger, जे अगदी झटपट तयार होतात आणि खायलाही तेवढेच छान लागतात. लहान मुलांना तर खूपच असे आवडतात आणि आपण आता उन्हाळा आहे तर सायंकाळच्या वेळेस वगैरे असं चटपटीत masala finger बनवून खाऊ शकतो आणि छान असा आस्वाद याचा घेऊ शकतो. बघा किती सुंदर असे आहेत हे masala finger आणि खायलाही तेवढेच छान आहेत. तर चला करूया सुरुवात. Pushpa's Kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी सर्वप्रथम finger तळून घेणार आहे, जे बाजारात केव्हा पण अवेलेबल राहतात, छोटे मोठ्या आकाराचे असे मिळत असतात. 10 ते 15 रुपयामध्ये भरपूर असे finger आपल्याला मिळतात. तर हे सगळे finger मी आता तळून घेणार आहेत. काही लहान साईजचे आहेत माझ्याकडे आणि काही मोठ्या साईजचे आहेत आणि तसेच सोबत माझ्याकडे नाचणीचे फिंगरसुद्धा आहेत. तर मी हे सगळे finger तळून घेणार आहे सुरुवातीला. हे बघा, हे मोठे finger थोडे चांगले होतात सोयीला करायला, कारण मोठे मोठे असतात म्हणून, आणि छोटे फिंगरला थोडंसं किचकट काम आहे म्हणून मोठेच finger घ्यायचे जमेपर्यंत. तर मी हे आलू असे उकडून ठेवले होते चांगले आणि याला आता इथे कांदा, इथे कोथिंबीर आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. सुरुवातीलाच हे सगळं करून ठेवायचं आहे आपल्याला, जेव्हा आपल्याला खायचं असेल तेव्हा. तर आलू चांगले आता असे हाताने मॅश करून घ्यायचे आहे, सॉफ्ट असे शिजले पाहिजे आलू. मस्त लागतात हे finger, एकदम छान लागतात. तर आता आलू चांगले मॅश झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये थोडेसे मसाले घालूया. थोडंसं जिरा पावडर घालायचं आहे, थोडंसं धने पावडर घालायचं आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर तिखट घालायचं आहे थोडंसं आवडीनुसार आपल्या कमी जास्त, आणि मीठ घालायचं आहे, कारण लहान मुलं खातात म्हणून थोडंसं कमीच तिखट वापरलेलं आहे मी. तर तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे तिखट घालायचं आहे आणि मीठसुद्धा घातलं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी इथे कोथिंबीर घालायची आहे. तर आता मी सुरुवातीला इथे कांदे आणि टोमॅटो वगैरे टाकले नाही होते, नंतर मग याच्यामध्ये मिक्स केले. तर इथे मी इथे हिरवी चटणी तयार करून घेतली, तिथे कोथिंबीर आणि इथे हिरव्या मिरच्या वाटण तयार करून घेतलं आणि असे finger बघा खूप सारे finger मी तळून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे फिंगरला असं चाकूने थोडंसं फोडून घ्यायचं आहे साईडला असं, कारण बरेचदा finger अशी तुटण्याची शक्यता असते. तर थोडंसं सावधानीने आपल्याला फिंगरला असं गॅप करून घ्यायची आहे, म्हणजे याच्यात मसाला भरता आला पाहिजे. छोटे फिंगरला थोडंसं बरोबर भरता येत नाही मसाला, कारण खूप छोटे असतात ना म्हणून. तर मोठेच finger घ्यायचे जमेपर्यंत. तर अशा प्रकारे मी इथे आलूचा मसाला भरून घेत आहे. आतमध्ये छान असा टाकायचा आहे मसाला, असं हाताने दाबून दाबून मसाला टाकायचा आहे, म्हणजे छान लागतात. आणि हे जे आहेत finger, masala finger, ते झटपट असे खायचे असतात, नाहीतर लवकरच नरम पडून जातात.
तर मी छोट्या मुलांसाठी म्हणून मी ते कांदा वगैरे आलूच्या याच्यामध्ये भाजीमध्ये मिक्स नाही केला आहे. नंतर मग मिक्स वरून टाकणार आहे इथे, म्हणजे लहान मुलांना कांदा टोमॅटो असे आवडत नाही, तर मग मी नुसतं आलूच भरलेला आहे इथे आणि नंतर मग कांदे वगैरे मिक्स करून भरणार आहे बाकीच्या याच्यामध्ये. तर बघा छान असं भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये आलूचं मिश्रण जे आहे ते. तुम्हाला ठेल्यावर वगैरे अशा प्रकारचे finger मस्त मिळतात, 20 रुपयाला 5-6 finger मिळतात हे ठेल्यावरती. तर बघा असे मी सगळे finger आहे ते मसाले finger लावून घेतलेले आहे आणि इथे असे कांदे वगैरे इथे वरून लावून घेतलेले आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे मुलांसाठी थोडेसे वेगळे करून ठेवलेले आहेत. तर बघा असं ॲड करून घ्यायचं आणि मग टाकत जायचं, म्हणजे जास्त अशी आपल्याला मेहनत करावी लागत नाही आणि छानही लागतात त्याच्यात कांदा टोमॅटो वगैरे. तर थोडेसे असे करून घेतले आणि थोडेसे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मी करून घेतलेले आहेत. तर बघा आता याच्यावर जे कांदे वगैरे लावले याच्यावर पुन्हा मी थोडंसं लावून घेत आहे असं मसाला, म्हणजे कांदे याच्यामध्ये होते नाही म्हणून. तर अशा प्रकारे संपूर्ण मी इथे finger भरून घेतलेले आहेत. तर आता याच्यावर कांदेसुद्धा लावून घेतले, टोमॅटोसुद्धा टाकून घेत आहे इथे. आणि ही जी हिरवी चटणी केलेली आहे मी तीसुद्धा अशी हाताने लावत आहे, कारण का चटणी जी आहे ती पातळ नाही आहे आणि थोडीशी तिखट आहे म्हणून थोडी थोडीच लावायची आहे. तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता, पण पातळ मी यासाठी नाही केली आहे कारण finger लवकर नरम पडतील म्हणून मी चटणी मुद्दामच अशी घट्ट ठेवलेली आहे. तर तुम्ही याच्यावर इथे चिंचेची चटणीसुद्धा लावू शकता, खूप मस्त असा टेस्ट येतो. तर वरून असे टमाटर वगैरे टाकून घ्यायचे आहे थोडेसे आणि इथे असं कोथिंबीर वगैरे टाकून आणि आता शेवभुजिया मी रेडीमेड पाकीटचे शेवभुजिया आणले होते, तर ते सुद्धा असे टाकून घ्यायचे आहे, म्हणजे खायलाही छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. जेवढा चांगला पदार्थ दिसेल तेवढी खायचीसुद्धा इच्छा होते. तर अशा प्रकारे मी छान असा आलूभुजिया इथे शेवभुजिया टाकून घेतलेली आहे. शेवभुजिया म्हणा आलूभुजिया म्हणा, जे काही आपल्याला शेव आहे ती टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे वरून असं. आणि आता इथे छान असं टेस्टी लागावं म्हणून माझ्याकडे चटणी नव्हती अवेलेबल याची चिंचेची, तर मी टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि त्याच्याने सुद्धा खूप छान असा कलर आलेला आहे आणि खायलाही खूपच सुंदर असे छान टेस्ट आलेली आहे ह्या सॉसमुळे. तर बघा किती सुंदर असे चटपटीत masala finger आपल्याला आपले अगदी झटपट तयार झालेले आहे आणि वरून थोडंसं मी तिखट मीठसुद्धा अजून भुरभुरून टाकलं याच्यामध्ये. तर बघा किती सुंदर याचं दिसत आहे खायला, म्हणजे मस्त असे वाटत आहेत आपल्याला. तर तुम्ही पण आता उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा आणि उन्हाळ्यामध्ये जर केले तर अजिबात लवकर नरम पडत नाही आणि खायला छान लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.